नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर सात ते आठ लाईनी या ट्रॅक्टरच्या आणि सहा लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे समोर. सकाळचे वाजले नऊ आणि लिलाव चालू झालेला आहे. बघूया आजचे काय बाजार भाव आहे. आपण काल संध्याकाळचा व्हिडिओ घेतलेला होता, तर संध्याकाळी सरासरी एकोणावीसशे दोन हजार एकवीसशे असा चालू होता. बघूया आजचे काय बाजार भाव आहे. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू, लिलाव चालू झालेला आहे. आपण डायरेक्ट दुसऱ्या लाईन पासून सुरुवात करतोय. लाल कांदा आहे, काय भाव जायले हा? एकोणावीसशे. बर, माल बघू शकता, सुपर माल आहे, कलर पण चांगला आहे, साईज एक सारखी सर्व. कुठले हो? शेलूपुरी. काय भाव जायले? दोन हजार बासष्ट. दोन हजार बासष्ट गेलेला. काल होते का? बर, दोन हजार बासष्ट गेलेला आहे. आपण माल बघू शकता, चांगली क्वालिटी, सुपर रेड कलर मध्ये, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. काय भाव जायले वा? का हो? काय भाव जायले? काय भाव जायले? एकवीसशे ऐंशी. बरं, एकवीसशे ऐंशी गेले. हा, पंचवीसशे का? हा बरोबर आहे, आज कलर चांगला आहे, एक्सपोर्ट माल आहे, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे. कुठले? उर्दूळ का? बरं, एकवीसशे किती बोलले? एकवीसशे ऐंशी गेलेला आहे माल. मग आले आले गोल्टी आहे. काय भाव जायले हो गोल्टी? अकराशे ऐंशी. बर, मीडियम साईज माल आहे, बघू शकता. काय भाव गेलो दादा? दोन हजार ऐंशी. बर, माल बघू शकता. काय भाव गेला दादा? दोन हजार ब्याऐंशी. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर मध्ये माल आहे. काय भाव जायले हो?
एकवीसशे वीस.
एकवीसशे वीस. कुठले? एकवीसशे वीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, मीडियम साईज माल आहे, माल बघू शकता. काय भाव गेला भाऊ? एकोणावीसशे. कुठले? कान मंडळी. बरं, एकोणावीसशे गेलेला आहे आज. लाल कांदा आहे, मीडियम साईज माल आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो दादा? आडगाव. काय भाव गेला कांदा? दोन हजार सत्तर गेलेला आहे, मीडियम साईज माल आहे, बघू शकता. काय भाव गेलो? अठराशे एकसष्ट. बर, आपलं काय भाव गेलं? एकवीसशे. बर, लाल कांदा आहे, साईज चांगली, पंचेचाळीस पन्नासची साईज आहे, कलर पण चांगला आहे. कुठले हो? रानवड. काय भाव गेला कांदा? एकवीसशे एक्कावन्न. बर, एकवीसशे एक्कावन्न गेलेला आहे मग. क्वालिटी बघू शकता.
लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये. काय भाव गेलो? बावीसशे साठ. बर. लाल कांदा आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे, बघू शकता माल. कुठले हो? परसूल. काय भाव गेला कांदा?
हा गेला चोवीसशे वीस रुपये.
चोवीसशे वीस. बरं. बियाणं कोणतं होतं?
घरगुतीच्या.
घरगुती. चोवीसशे वीस गेलेला आहे, सुपर रेड कलर. भाव गेला भाऊ? एकोणावीसशे सव्वीस. बर. लाल कांदा आहे, एक सारखी साईज आहे, बघू शकता माल. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे. कुठले हो? खडक माळेगाव. काय भाव गेला कांदा? एकवीसशे एक्कावन्न. बियाणं कोणतं होतं याचं?
पंचगंगा.
पंचगंगा का? बरं. कुठले म्हटले? खडक माळेगाव. एकवीसशे एक्कावन्न. लाल कांदा आहे, मीडियम साईज माल आहे. काय भाव गेला?
एकोणीस सत्तावीस.
एकोणीसशे सत्तावीस. कुठले?
चिंचोली.
चिंचोले. बर. लाल कांदा आहे, काय भाव गेलो? एकवीसशे शहात्तर. बर. लाल कांदा आहे, मीडियम साईज, एक सार एक सारखी सर्व साईज, कलर चांगला आहे. कुठले हो? दरसवाडी. काय भाव गेला कांदा?
दोन हजार शहाण्णव.
दोन हजार शहाण्णव. बर. दोन हजार शहाण्णव गेलेला आहे कांदा. बियाणं कोणतं होतं?
घरचंच होतं.
घरचं का? बर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले हो?
शिंदे.
शिंदे. काय भाव गेला कांदा?
एकवीसशे एकतीस.
एकवीसशे एकतीस. बरं. बियाणं कोणतं होतं?
बियाणे चायनाचं घरगुती तयार केलेलं आहे.
घरगुती तयार केलेलं आहे. बरं. एकवीसशे एकतीस चायनाचं बियाणं आहे, घरगुती तयार केलेलं आहे त्यांनी. एकवीसशे एकतीस. खाद आहे लाल कांद्याची. काय भाव गेली हो बाबा खाद?
साडेपाच.
साडेपाचशे. बर. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे, एक सारखी सर्व साईज, कलर चांगला आहे. कुठले हो?
तळेगाव रुई.
तळेगाव रुई. बरं. काय भाव गेलाय कांदा?
एकवीसशे सत्तर.
एकवीसशे सत्तर. पावती बघू शकता, two thousand one hundred seventy rupees per quintal. बियाणं कोणतं होतं दादा?
घरचं आहे, घरगुती चायना.
घरचं, चायनाचं, घरी तयार केलेलं आहे का? बर, चालेल. लाल कांदा आहे, काय भाव गेला हो?
एकवीस वीस एकाहत्तर.
वीस एकाहत्तर. दोन हजार एकाहत्तर रुपये गेलेला आहे. लाल कांदा आहे, पंचावन्न साठची साईज आहे सर्व, कलर चांगला आहे, सुपर क्वालिटी माल आहे. कुठले हो? कुठले? कातरणीचे. अं, काय भाव गेला?
तेवीस नव्याण्णव.
तेवीसशे नव्याण्णव. पाहू शकता पावती, two thousand three hundred ninety nine rupees. बियाणं कोणतं होतं दादा? डबल पत्ती नारळी, चायना. चायना चायना डबल पत्तीचं बियाणं आहे, तेवीसशे नव्याण्णव. आतापर्यंतचं आजचं हायेस्ट आहे. बघू पुढं आपण येऊ. गोलटी लाल कांद्याची काय भाव गेली? पंधराशे. बर.
काय भाव गेला हो कांदा?
अठरा बासष्ट.
अठराशे बासष्ट. बरं, अठराशे बासष्ट गेलेला आहे. लाल कांदा आहे, पन्नास पंचावन्न साईज आहे, सुपर रेड कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एकवीसशे एक्कावन्न. एक्क्याण्णव का? कुठले? तळेगाव. एकवीसशे एक्क्याण्णव, two thousand one hundred ninety one rupees per quintal. बियाणं कोणतं होतं?
नाही, फोन
घरगुती. नारळी का? नारळी बियाणं आहे, घरगुती तयार केलेलं आहे. एकवीसशे एक्क्याण्णव. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, पन्नास पंचावन्न साईज आहे. कुठले हो? कातरणी. काय भाव गेला कांदा?
बावीस बहात्तर.
बावीसशे बहात्तर. बियाणं कोणतं होतं?
डबल पत्ती.
डबल पत्ती. बावीसशे बहात्तर. सुपर रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेलो?
तेवीस पंचावन्न. तेवीस पंचावन्न.
तेवीसशे पंचावन्न. कुठले? कातरणी. बियाणं चायना डबल पत्ती. बर, तेवीसशे पंचावन्न गेलेलं आहे. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, पंचावन्न साठची साईज आहे, क्वालिटी चांगली. कुठले दादा? कातरणीचे का? बियाणं कोणतं होतं याचं? डबल पत्ती चायना. काय भाव जायले आज? चोवीसशे अकरा. चोवीसशे अकरा. क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे. चोवीसशे अकरा. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? तेवीसशे सव्वीस. कुठले? कातरणी. तेवीसशे सव्वीस. बियाणं कोणतं होतं? नारळी. बरं, नारळीचे बियाणं आहे. तेवीसशे सव्वीस गेलेलं आहे. लाल कांदा आहे, पंचावन्न साठ साईज आहे सर्व गाडीत. क्वालिटी बघू शकता. कुठले हो? कातरणीचे. बियाणं कोणतं होतं याचं? नारळी. काय भाव जायले आज? तेवीसशे पस्तीस गेलेला आहे माल. तेवीसशे पस्तीस, तेवीसशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. किती शिल्लक आहे घरी? शिल्लक किती घरी अजून? घरी किती शिल्लक आहे?
लेट चालू होईल आता शेवटची.
बर. लाल कांदा आहे, कातरणीचा माल आहे. काय भाव गेला दादा? बावीसशे. लाल कांदा आहे. काय भाव गेला? तेवीसशे. बर, कातरणीचा माल आहे, तेवीसशे गेलेला आहे. काय भाव जाईल हो? एकोणावीसशे. कुठले? पिंपळात. बरं, एकोणावीसशे गेलेला आहे. मीडियम साईज माल आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेला?
एकोणावीस बावन्न.
एकोणावीसशे बावन्न. बरं, कुठले?
दरसवाडी.
दरसवाडी. ओके. लाल कांदा आहे. काय भाव जायले?
गेले एकोणीसशे पंचवीस.
एकोणावीसशे पंचवीस. कुठले? उर्दूळ. एकोणावीसशे पंचवीस. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर मध्ये, पंचावन्न साठची साईज आहे सर्व. काय भाव गेलो?
बावीसशे पंच्याहत्तर.
बावीसशे पंच्याहत्तर. कुठले बाबा? उर्दू. बरं, बावीसशे पंच्याहत्तर गेलेले. बियाणं कोणतं होतं?
चायना.
चायना. ओके. लाल कांदा आहे. काय भाव जायले वा? एकवीसशे साठ. बर, आपला काय भाव गेला?
एकवीसशे. कुठले? उर्दूळ. एकवीसशे गेलेला आहे कांदा. बियाणं घरचं. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो? बर, अठराशे चौसष्ट गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जाईल हो?
एकवीसशे पंधरा.
एकवीसशे पंधरा. बर, एकवीसशे पंधरा गेलेला आहे. माल बघू शकता. कोणतं बियाणं आहे?
घरगुती बियाणे.
घरगुती का? कुठले?
तळवाडे, चांदवड.
तळवाडे. भाव गेले हो? एकवीसशे पंचेचाळीस. बर, एकवीसशे पंचेचाळीस. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कुठले हो? मालसाने. काय भाव जायले कांदा? एकवीसशे वीस. एकवीसशे वीस गेलेला आहे आज. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे आपण, पस्तीस चाळीस. काय भाव गेला? एकवीसशे बावीस. कुठले? मालसाने. एकवीसशे बावीस गेलेला आहे. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव जायले हो आज?
एकवीस सत्तर.
एकवीसशे सत्तर. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कुठले हो? विसापूर. काय भाव गेला कांदा? एकवीस एकवीसशे वीस. एकवीसशे वीस. बियाणं कोणतं होता? येलोरा. लाल कांदा आहे, सुपर रेड कलर. काय भाव जायले दादा? तेवीसशे एक. कुठले? विसापूर. तेवीसशे एक गेलेला आहे कांदा. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे हो माल? कातरणी. काय भाव गेला? बावीसशे ऐंशी. बरं, बियाणं कोणतं होतं? साधं. बावीसशे ऐंशी गेलेलं आहे आज.